नमस्कार, मी किरण मांजरेकर. आज दहिसर पश्चिम नवागाव या ठिकाणी ओम साई दर्शन सेवा ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा श्रीराम जन्म महोत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जात आहे आणि सालाबादप्रमाणे मला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री
नागेश नागेश
नागेश यारबुडे व उपाध्यक्ष माननीय श्री राजेंद्र जाधव, सेक्रेटरी अल्लप्पा यारबुडे यांच्यातर्फे मला इथे बोलवण्यात आले. या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मी मनापूर्वक इथे आभार व्यक्त करतो की त्यांनी आपला जो सेवा इथे साईबाबांच्या चरणी, रामाच्या चरणी इथे जी करत आहेत आणि जे कार्य त्यांचं आहे ते इथे दिसत आहे. तसेच या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती त्यांनी महाप्रसादाचं आयोजनसुद्धा केलेलं आहे. तर त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यांना या ट्रस्टच्या माध्यमातून हे मंदिर अत्याधुनिक सेवेमध्ये सगळ्यांसाठी उपस्थित राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
साईनाथ साई राम साई बाबा गाओ, सुख को पाओ और दुख को भगाओ. साईनाथ साई राम साई बाबा गाओ.